नमस्कार मंडळी, Mi Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आज सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. स्वामी समर्थांचं नाव घेऊन साप्ताहिक राशी भविष्य कथन करतो. चौदा एप्रिलला सूर्य हा राशीचक्राचा राजा त्याच्या स्वतःच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये प्रवेश करता झालेला आहे आणि त्यामुळे त्याचं आणि बरोबरीनं गोचरीच्या चंद्राचं अशा पद्धतीनं मी हे राशी भविष्य कथन करणार आहे. मेष रास, रवी हा त्यांच्या राशीत आलेला असल्या कारणामुळे या जातकांचं तेज वाढेल, या राशी असलेल्या व्यक्तींची ग्रहणशक्ती वाढेल, त्यांचा इतरांवर प्रभाव पडेल, कामाचा उरक वाढेल. त्याचप्रमाणे नोकरी धंद्यामध्ये पराक्रमाला वाव मिळेल, स्तुती होईल. घरामध्ये आठवड्याच्या मध्यात घरामध्ये शांतता असेल, गृहसौख्य लाभेल. स्थावरासंबंधी काही कामं जर अडकलेली असतील तर ती करून घ्या. आठवड्याचा शेवट हा अत्यंत चांगला जाणार आहे, ज्याला एक प्रकारची हार्मनी किंवा सुसंगतता ज्याला म्हणतात ती ही या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कामं होतील, धनलाभ होईल, मानसिक सौख्य लाभेल. प्रेमी प्रणयीजनांना दिवस चांगले आहेत. आठवड्याचा शेवट जुहू किंवा कुठल्या तरी समुद्रकिनारी बागेमध्ये आपल्या जोडीदाराबरोबर घालवायला आनंद वाटेल. वृषभ राशी, वृषभ राशीला बारावा रवी आहे. मानसिक चिंता वाढवेल, अचानक मधले मधले खर्च येतील, त्या दृष्टीने थोडा त्रासाचा असेल. मात्र हे खर्च पूर्ण करायला धनलाभही होईल, पैसे मिळतील, पण ते आकस्मिकरित्या खर्च होतील, साठवता येणार नाहीत. आठवड्याच्या मध्यावरती चांगलं आहे. नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगलं यश मिळेल. नवीन कल्पना सुचतील. प्रवास होतील, छोटे छोटे प्रवास होतील, मोठे नव्हे. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये बायका मुलांसहित जोडीदाराबरोबर, मुलाबाळांसकट, नातेवाईकांच्या बरोबर आनंदात जाईल. मिथुन रास. मिथुन राशीला चौदा मे पर्यंतचा काळ हा अत्यंत चांगला आहे. अकरावा रवी आहे, त्यामुळे मनात आणाल ते होईल. मिथुनेत चंद्र असल्यामुळे नवनवीन कल्पना सुचतील. विनोदी आणि मार्मिक भाषणाने लोकांची मनं जिंकाल, तुमचा प्रभाव पडेल आणि आठवड्याच्या मध्यावर धनप्राप्तीही होईल. आठवड्याच्या शेवटी नातेवाईकांना भेटण्यासाठी लहान मोठा प्रवास होण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीला दशमस्थानात सूर्य आहे, त्यामुळे हा महिना ज्यांना सरकारी नोकरी मिळवायची आहे अशा कर्क व्यक्तींसाठी उत्तम आहे. प्रयत्न करा, यश लाभण्याची शक्यता आहे. कॉन्ट्रॅक्टर्स असतील त्यांना सरकारी कामं मिळतील. सरकार संबंधित जी काही उद्योग व्यवसाय असेल ते सगळं पूर्ण करून घ्या. घराचं रजिस्ट्रेशन वगैरे करायचं असेल तर ते देखील करून घ्या. मात्र आठवड्याची सुरुवात ही थोड्याशा खर्चाने होणार आहे, मानसिक चिंतेने होणार आहे, विवंचनेने होणार आहे. थोडंफार कर्ज किंवा कुणाकडून काही उधार उसनवारी करायला लागण्याची शक्यता आहे. आठवड्याचा मध्य हा चांगला असेल आणि स्वतःच्या राशीमध्ये चंद्र असल्यामुळे मानसिक सुख हे चांगलं लाभेल. आठवड्याच्या शेवटी छोटे छोटे धनलाभ होण्याची शक्यता आहे. सिंहरास. भाग्यात रवी आहे, त्यामुळे हा महिना भाग्योदयाच्या दृष्टीने चांगला आहे. मेष राशीचा उच्च राशीचा रवी हा भाग्यात आहे आणि तो सिंह ही त्याची स्वतःची रास आहे, त्यामुळे तो विशेष फळ देणारा आहे. हा महिना भाग्योदयाच्या दृष्टीने अत्यंत चांगला आहे. प्रवासाचे बेत आखले जातील, आखलेले असतील तर ते प्रवास चांगल्या प्रकाराने निर्विघ्नपणाने पार पडतील.
आठवड्याच्या सुरुवातीला सर्व प्रकारचे लाभ होतील. अडलेली कामं पूर्ण होतील. पैशाची आवक वाढेल. मुलाबाळांच्या बरोबर आनंदात समय व्यतीत कराल. मध्यावर मात्र मिळालेले पैसे त्यातले थोडेफार खर्च करायची वेळ येईल. आठवड्याचा शेवट परत चांगला जाणार आहे. मानसिक शांतता लाभेल. घरामध्ये शांती राहील. सुखात वेळ जाईल. कन्या रास. कन्या राशीला रवी हा थोडाफार त्रासाचा आहे. तो आठवा आहे, त्यामुळे हार्ट संबंधी काही तक्रारी ज्यांच्या असतील त्यांनी सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जरा देखील दुर्लक्ष करू नका. काही वाटलं तर डॉक्टरकडे जा. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरी, धंदा, व्यवसायात चांगलं यश लाभेल आणि त्यातून लाभही होतील, फायदा होईल, पैसा येईल. मात्र आठवड्याचा शेवट घरातल्या माणसांसाठी खर्च करण्यात जाईल, त्यामुळे थोडासा मानसिक तणाव असेल, पण एकंदरीत आठवडा बरा आहे. तूळ रास. तूळ राशीच्या सप्तमामध्ये उच्चीचा रवी आल्यामुळे गृहसौख्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. जोडीदाराचा सुख लाभेल. भागीदार मदत करतील. भागीदारीच्या व्यवसायामध्ये यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला प्रवासाचे बेत आखले जातील. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. काही थोडे मो लहान मोठे धार्मिक कार्य किंवा प्रसंग तुम्हाला भाग घ्यावा लागेल. आठवड्याच्या मध्यावर्ती उद्योगधंदा, नोकरीमध्ये समाधानकारक अशा प्रकारची प्रगती होईल. स्वतंत्र व्यवसाय असणाऱ्यांना चांगले लाभ होतील, चांगल्या संधी येतील. नोकरीमध्ये वरिष्ठांकडून शाबासकी मिळेल. आठवड्याचा शेवट हा सर्व लाभाच्या दृष्टीने उत्तम आहे, त्यामुळे एकंदरीत हा आठवडा अत्यंत चांगला आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला षष्ठामध्ये सूर्य आल्यामुळे हितशत्रू डोकं वर काढण्याची शक्यता आहे. लहान सहान आपल्या वस्तू गहाळ होतील किंवा चोरीला जातील, म्हणून जरा सावध राहा. आठवड्याची सुरुवात म्हणजे सोमवार हा थोडा त्रासाचा असेल, थोडाफार शारीरिक त्रास जाणवेल.
थोडाफार कष्टाचं असं जरी कणकण वगैरे वाटली तरी लगेच डॉक्टरकडे जा. आठवड्याच्या मध्यावरती हा चांगला आहे. दिवस चांगले जातील. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. सुट्टीमध्ये प्रवासाचे बेत ठरवाल, त्यानुसार तिकीटं वगैरे काढणं हे सगळं केलं जाईल. आठवड्याच्या शेवटी नोकरीधंदा व्यवसायात स्थिरता लाभेल. चांगलं असेल एकंदरीत. वरिष्ठांकडून मानसन्मान मिळेल. नोकरी धंद्यामध्ये स्टॅबिलिटी असेल. धनुरास. धनुराशीला पाचवा हा सूर्य आहे आणि हा पाचवा सूर्य हा नोकरी, धंदा, व्यवसाय, मुलं बाळं, प्रेम, प्रणय याच्यासाठी चांगला आहे. एखादं बारीकसं लॉटरीचं तिकीट काढून बघायला हरकत नाही. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल. मात्र पुढचे तीन दिवस शारीरिकदृष्ट्या त्रासाचे जातील. बारीक सारीक जे जुनं एखादं दुखणं असेल ते डोकं वर काढेल. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीला थोडासा या महिन्यामध्ये म्हणजे चौदा एप्रिल ते चौदा मे ह्या महिन्यामध्ये थोडासा त्रास सहन करायला लागण्याची शक्यता आहे. मनोभंगाचे प्रसंग येतील, मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत, त्यामुळे उदासीनता येईल. आठवड्याची सुरुवात ही गुप्त शत्रूंच्या त्रासाने जाईल. नोकर चाकर ऐकणार नाहीत, हाताखालची माणसं त्रास देतील, जरा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावर मात्र जोडीदार सहकार्य करतील, भागीदार सहकार्य करतील, भागीदारीच्या व्यवसायामध्ये यश येईल. आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा शारीरिकदृष्ट्या त्रासाचा जाण्याची शक्यता आहे, तेव्हा सांभाळून राहा. कुंभरास.
कुंभ राशीला तृतीय स्थानामध्ये उच्चीचा रवी असल्यामुळे पराक्रमाच्या दृष्टीने हा रवी चांगला आहे. नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं असेल तर जरूर करा, त्याच्यामध्ये यश लाभेल. आठवड्याच्या सुरुवातीला हा सट्टा जुगारापासून मात्र लांब राहा, त्यात काही तुम्हाला यश येणार नाही. पण बारीकसं लॉटरीचं वगैरे तिकीट काढून बघायला हरकत नाही, एक पाच दहा रुपये खर्च करायला काहीही हरकत नाही. सोमवार चांगला आहे. मंगळवार थोडा त्रासाचा जाईल, बुधवार थोडा आणखीन त्रासाचा जाईल आणि गुरुवारी एखादं जुनं दुखणं असेल ते डोकं वर काढेल. मामाकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याचा शेवट हा आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर आणि मुलाबाळांबरोबर आनंदात जाईल. मीन रास. मीन राशीला दुसरा रवी हा धनदायक आहे. पैसा येईल, आवक वाढेल, उद्योगधंद्यामध्ये यश लाभेल. सोमवारी शब्द जपून वापरा, लोकांना दुखवू नका, त्यांच्याकडून गोड बोलून आपलं काम साधून घ्या. मंगळ, बुध आणि गुरु हे तीन वार मात्र चांगले आहेत. अडकलेली कामं होतील, मुलांकडून सुख लाभेल. एक सुसंगत अशा स्वरूपाचा हा आठवडा आहे. आठवड्याचा शेवट मात्र थोडा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. बारीक सारीक विकार, आजार होतील, मानसिक त्रास होईल, पण मन शांत ठेवा, स्वामी समर्थांचा जप करा, यातनं देखील तुम्ही बाहेर पडाल. तेव्हा मंडळी, हे होतं पंधरा ते एकवीस एप्रिल या आठवड्याचं सर्वसाधारणपणाने राशी भविष्य. आपल्या आयुष्यात जर काही अडचणी असतील वैयक्तिक, तर कॉमेंट बॉक्समध्ये मला आपला फोन नंबर पाठवलात तर मी तुमच्याजवळ कॉन्टॅक्ट करून त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवाराला देखील सबस्क्राईब करायला भाग पाडा. धन्यवाद.